नमस्कार, माझं नाव Sanyam Deshmane and I welcome you to Inspiring English Academy, Chhatrapati Sambhajinagar, the best spoken English academy in Sambhajinagar. तर आज जे आहे आपण lesson number 17 सुरू करणार आहोत, which is the most important lesson, कारण तुम्हाला हे समजता आलं पाहिजे की प्रत्येक सब्जेक्ट नंतर आपण कोणता वर्ब लावतो किंवा इंग्लिश भाषेची ॲडजस्टमेंट कशा प्रकारे आहे. एकदा जर तुम्हाला हे समजलं, then you will able to speak English fluently and correctly as well. ठीक आहे, तर आज आपण शिकणार आहोत सब्जेक्ट वर्ब ॲग्रीमेंट. तुम्हाला माहिती असेल ॲग्रीमेंट म्हणजे काय, तुम्ही केलं असेल ॲग्रीमेंट. ॲग्रीमेंट म्हणजे काय, तर ॲग्रीमेंट म्हणजे भाई जसं आम्ही तुला सांगतोय तसं तुला काही काळापर्यंत करावं लागेल. फॉर एक्झाम्पल, मी कंपनीमध्ये ॲग्रीमेंट करतोय तर मला त्या कंपनीमध्ये थांबावं लागेल, नो मॅटर what. ठीक आहे, सेम लाईक that सब्जेक्टचं आणि वर्बचं सुद्धा ॲग्रीमेंट होत असतं. ॲग्रीमेंट म्हणजे काय, तर सब्जेक्ट म्हणतो की जर मी असेल, जर I subject म्हटलं की भाई आय असेल तर नंतर ॲमलाच लागावं लागेल. ठीक आहे, आर लागता येणार नाही. तर अशा प्रकारे आयच्या नंतर ॲम वापरतो, हीच्या नंतर इज वापरतो, शीच्या नंतर इज वापरतो, वीच्या नंतर आरच वापरतो. अशा प्रकारे सब्जेक्ट आणि या व्हर्बचं एक ॲग्रीमेंट आहे. एकदा ते तुम्हाला समजलं तर then you will be able to speak English fluently. हे आपल्याला समजायचं आहे. अजूनपर्यंत आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, कारण खूप इम्पॉर्टंट कोर्स आम्ही पुढे घेऊन येत आहे. ज्यांना ज्यांना ऑनलाईन कोर्स करायचा आहे आम्हाला कॉल करा या नंबरवर, then आम्ही तुम्हाला इन्स्ट्रक्शन देऊ की कशा प्रकारे तुम्ही ऑनलाईन कोर्स करू शकता. ओके, चलो start without any further ado. आणि आज आपण सुरू करणार आहोत सब्जेक्ट वर्ब ॲग्रीमेंट. अजून एक गोष्ट समजण्यासारखी यामध्ये ही आहे की सब्जेक्ट म्हणजे काय. तुम्हाला माहीत असेल सब्जेक्ट म्हणजे काय, मी सांगितलं याच्या आधीच्या लेसनमध्ये सुद्धा. सब्जेक्टचा अर्थ सरळ सरळ होतो की कर्ता, की एखादी गोष्ट आहे ते करत कोण आहे. मी म्हटलं की तो जेवण करतोय, तर जेवण कोण करतंय, कर्ता, म्हणजे तो करतोय, तर तो हे झाला कर्ता. तर जी क्रिया होत असते ज्याच्या माध्यमातून होते त्याला सब्जेक्ट म्हणतो. This is very easy, हे समजलं असेल तुम्हाला. ओके, ज्याच्या माध्यमातून क्रिया होत असते. व्हर्ब म्हणजे काय हे सुद्धा तुम्हाला सांगितलं होतं की जी क्रिया होते त्याला आपण व्हर्ब म्हणतो. दोन प्रकारच्या व्हर्ब असतात, एक असतो मेन, ठीक आहे, आणि एक असतं ऑक्झिलरी. ऑक्झिलरी म्हणजे काय तुम्हाला सांगितलं होतं, मेन म्हणजे काय सांगितलं होतं. मी तुम्हाला म्हटलं की तो जेवण करत आहे, तर याच्यामध्ये जेवण करायची जी क्रिया आहे ती ॲक्च्युअल क्रिया आहे, ती मेन क्रिया आहे. पण मी म्हटलं की तो डॉक्टर आहे, त्याच्यामध्ये जे आहे आहे ना आहे, this is not a particular action, हे ॲक्शन नाही आहे, तरीसुद्धा हे तुमच्या वाक्याला पूर्ण करायला मदत करतं, त्याच्यामुळे याला आपण हेल्पिंग व्हर्ब म्हणतो. कोणते? Am, is, are, was, were, will be, shall be. हेच आपण शिकणार आहे की कशा प्रकारे कोणत्या ठिकाणी कोणता व्हर्ब आणि कोणता सब्जेक्ट आपल्याला लागू करायचा आहे. समजलं? तर अशा प्रकारे सब्जेक्ट आणि व्हर्ब तुम्हाला समजलं असेल. आता हे जे सब्जेक्ट असतात ना, हे सिंग्युलरसुद्धा असतात, प्लुरलसुद्धा असतात. सिंग्युलर म्हणजे काय? एक वचन. सिंग्युलर कोणकोणते तुम्हाला सांगतो, प्लुरल कोणकोणते सांगतो. सिंग्युलर लिहून घ्या, तुम्ही लिहिले नसतील. सगळ्यात पहिले घ्या ही, हीच्या नंतर शी, नंतर इट, नंतर राम, ठीक आहे, नंतर धिस आणि नंतर दॅट.
ठीक आहे. हे झाले तुमचे सिंग्युलर सब्जेक्ट. ही म्हणजे तो, शी म्हणजे ती, इट म्हणजे ते, ती, ते. निगेटिव्ह असेल, एक नॉन लिव्हिंग ऑब्जेक्ट असेल तर. राम म्हणजे कोणतंही एक नाव, कार, फॅन, लाईट, कोणतंही सिंगल ऑब्जेक्ट. आणि धिस किंवा दॅट, हे किंवा ते. ठीक आहे. हे तुमचे सिंग्युलर सब्जेक्ट झाले. आणि प्लुरल कोणकोणते आहेत? प्लुरल आहेत I. आहे प्लुरल नाही आहे पण त्याला काउंट केल्या जातं. ठीक आहे, हे थोडं एक्सेप्शन आहे. Okay, I, we, you, you, ठीक आहे, they, okay, Ram, sorry, Ram and Sita, okay, अजून दीज आणि दोज. ठीक आहे, हे तुमचे प्लुरल सब्जेक्ट झाले. प्लुरल सब्जेक्ट म्हणजे काय? मी म्हटलं की तो जेवण करतो, he is eating. ठीक आहे, तर तो सिंगल आहे, तो एकटा आहे, समजलं? त्याच्यामुळे हीच्या न हे सिंग्युलर. आणि आम्ही जेवण करत आहोत म्हटलं तर आम्ही म्हणजे वी, आम्ही म्हणजे मी एकटा नाही, माझ्यासोबत खूप लोक आहेत, तर त्याला आपण काय म्हणतो? ते प्लुरल झालं. अंडरस्टूड? तर हे जे सब्जेक्ट असतात हे सब्जेक्ट सिंग्युलरसुद्धा असतात, प्लुरलसुद्धा असतात. समजलं? आता पुढं बघा, एक second, let me erase this. Okay, आता अजून एक थोडी ट्विस्टिंग गोष्ट आहे, थोडं कन्फ्युजन तुम्हाला होऊ शकतं. कसं असतं माहिती का, नाऊन जर का एखादा असेल, काय नाऊन जर का एखादा असेल आणि त्या नाऊनमध्ये जर का एस किंवा ES नसेल तर ते सिंग्युलर असतं. उदाहरणार्थ मी म्हटलं कार, आता कार हा सिंग्युलर आहे, पण जसं मी याच्यामध्ये CARS लावतो तर ते प्लुरल होऊन जातं. समजलं? तर ज्या नाऊनमध्ये, ज्या नावामध्ये एस किंवा ES नाही आहे त्याला सिंग्युलर म्हणतो. ठीक आहे, आणि ज्याच्यामध्ये एस किंवा ES आहे त्याला आपण प्लुरल म्हणतो. तर कारला आपण एस लावलं तर ते कार्स बनतं, ते प्लुरल बनतं. समजलं? ते अनेक वचनी बनतं. कार म्हटलं तर सिंग्युलर. फॉर एक्झाम्पल अजून एक्झाम्पल घेऊ, पेन. पेन हे सिंग्युलर झालं, पण जसं मी पेनच्या समोर एस लावतो ते काय होतं? ते प्लुरल होतं. समजलं? हेच ठिकाणी तुम्हाला समजण्यासारखं आहे की सिंग्युलर नंतर जर का एस लागत असेल तर ते प्लुरलमध्ये जातं, आणि जर का जर का कोणत्याही नाऊनमध्ये जर का एस लागत नसेल तर ते सिंग्युलरमध्ये जातं. ठीक आहे, याच्या उलट व्हर्बमध्ये मित्रांनो, व्हर्बमध्ये कसं आहे मी तुम्हाला सांगतो. व्हर्बमध्ये जर का ES लागत असेल, फॉर एक्झाम्पल do आहे, काय डू, डूमध्ये जर का ES लागतंय किंवा एस किंवा ES लागतंय तर ते सिंग्युलर बनतं, आणि व्हर्बमध्ये जर का ES लागत नाही, नुसतं डू असेल तर ते प्लुरल बनतं. सेम आहे, गो आहे, गो, गोच्या नंतर जर का ES लागत असेल तर ते सिंग्युलर बनतं, आणि नुसतं गो असेल, ठीक आहे, नुसतं गो असेल तर ते काय बनतं? ते प्लुरल बनतं. समजलं? हे सिंग्युलर प्लुरल तुम्हाला थोडं समजावं लागेल, that is little bit challenging. Okay, चलो पुढे जाऊया. सब्जेक्ट आणि वर्ब दोघेही एकमेकांसोबत मॅच झाले पाहिजे, जुळले पाहिजे. मी सिंग्युलर सब्जेक्ट असेल तर वर्बसुद्धा सिंग्युलर घेईल. ही तो डॉक्टर आहे मला म्हणायचं आहे आणि मी ही म्हणेल, तो ही, ही त्याला तो, याला आपण ही म्हणतो. हीच्या नंतर मी इथंच म्हणणार, हिच्यानंतर आर नाही म्हणणार मी, कारण आर हे प्लुरल आहे. हे तुम्हाला समजणं कुठेतरी आवश्यक आहे, हे आपण पुढे हळूहळू समजूया. ठीक आहे, तर हे सिंग्युलर प्लुरल झालं. आता पुढे बघा, बघा, आता आपण प्रेझेंट प्रत्येक टेन्स वाईज चालू, मग तुम्हाला समजेल की कोणत्या ठिकाणी कोणते टेन्सेस घ्यायचे, कोणत्या ठिकाणी कोणते सब्जेक्ट व्हर्ब आपल्याला घ्यावं लागतात. ठीक आहे, नीट बघा. Ram go to school, Ram शाळेमध्ये जातो. आता राम हे सिंगल आहे, हे सिंगल आहे, त्याच्यामुळे हे जे गो आहे हे चुकीचं आहे. राम नंतर गो नाही पाहिजे. मी तुम्हाला सांगितलं होतं, जर काय याच्या व्हर्बमध्ये जर काय एस किंवा ES लागत असेल तर ते सिंग्युलर होतं. तर राम गो टू स्कूल नाही येणार, राम गोज टू स्कूल येणार. ठीक आहे, राम हे सिंगल आहे, ठीक आहे, आणि व्हर्ब हे सिंगल नाही आहे. मग तुम्हाला दोघांना सिंगल करायचं आहे तर राम गो नाही येणार, राम गोज येणार. So Ram goes to school येणार. ठीक आहे, same like that, we goes to school नाही येणार, वी हे प्लुरल आहे. मग येणारा हेल्पिंग वर्ब जे आहे ते सुद्धा किंवा येणारं व्हर्ब जे आहे ते सुद्धा प्लुरलच पाहिजे. तर तुम्हाला सांगितलं होतं हे वी म्हणजे आम्ही, आणि हे गोज जे आहे हे सिंग्युलर झालं. जर का व्हर्बमध्ये एस किंवा ES लागतं तर ते सिंग्युलर होतं. If you are make it plural, हे एस किंवा ES काढून टाका, तर we go to school येणार. सेम लाईक that, माझी आई जेवण बनवते, तर माय मदर सिंगल आहे, माझी आई ही जी आहे हे सिंग्युलर पर्सन आहे. ठीक आहे, माझी आई कुक नाही येणार, कुक्स येणार. My mother cooks the food. आणि माय आंटीज असतील, my aunties cook the food येणार. समजला? हे सब्जेक्ट व्हर्ब ऑब्जेक्ट कॉम्प्लिमेंट तुम्हाला समजायला पाहिजे. पुढे बघा, पुढचा टेन्स बघा, present continuous tense. Present कंटिन्युअसमध्ये मंगेश आहे, सिंग्युलर आहे. मंगेश क्रिकेट खेळत आहे, मंगेश सिंग्युलर आहे. मग हेल्पिंग वर्ब सुद्धा प्रेझेंट टेन्समध्ये सिंग्युलर आहे. कोणते आहेत या ठिकाणी? ॲम is R येतं, ॲम is R. ठीक आहे, तर मंगेश हा सिंगल आहे, तर यापैकी सिंग्युलरच हेल्पिंग वर्ब तुम्हाला घ्यावं लागणार, ते कोणता? इज आहे. तर मंगेश आर प्लेइंग क्रिकेट नाही, Mangesh is playing cricket, Mangesh cricket खेळत आहे. ठीक आहे, मंगेश हे सिंगल आहे, पण हेल्पिंग वर्ब जे आहे, ऑक्झिलरी वर्ब, ते सिंगल नाही आहे, सो तुम्हाला सिंगल करावं लागेल. So Mangesh is playing the cricket, simple आहे. ओके, चलो आता प्लुरल घेऊया. वी, वी म्हणजे काय? वी म्हणजे आम्ही. आता आम्ही क्रिकेट खेळतो, त्याच्यानंतर येणारं जे हेल्पिंग वर्ब आहे ते इज आहे. इज हे सिंग्युलरमध्ये वापरतात, प्लुरलमध्ये आर वापरतात. ठीक आहे, तुम्हाला मी जे सब्जेक्ट लिहून दिले ना, I group, we group, लक्षात घ्या. प्लुरल नंतर कधी आर वापरतात, सिंग्युलर ही ग्रुप असेल त्याच्यामध्ये कधीही इज वापरतात. तर वीच्या नंतर आर येणार, वी आर प्लेइंग क्रिकेट येणार, हे चुकीचं आहे. समजलं? यू आर येणार, they are येणार, he is येणार, शी इज येणार, राम इज येणार. समजलं? That's it, very simple, very simple. चलो प्रेझेंट परफेक्ट टेन्स बघा.
आता बघा, it हे सिंगल आहे बॉस. It म्हणजे ते, ती, ते, ते, ती, तो. जर का एखादी नॉन लिव्हिंग ऑब्जेक्ट असेल, कुत्रं असेल, कुत्र्याला मी ही नाही म्हणणार, मी कुत्र्याला इट म्हणणार, it is a dog म्हणणार मी. ठीक आहे. तर एक कुत्रं असेल तर it is म्हणणार. ठीक आहे. इटच्या नंतर is, it हे सिंग्युलर आहे, मग सिंग्युलर नंतर तुम्हाला सिंग्युलरच घ्यावं लागेल. आणि हे जे परफेक्ट टेन्समध्ये कधी आपण हॅव किंवा हॅज वापरतो. अरे सॉरी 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 सॉरी. सी, तुम्हाला टेन्स थोडं नीट समजून घ्यावं लागेल. याच्या आधी मी जे टेन्स समजून सांगितलेले आहे त्याच्याकडे नीट लक्ष द्या, सगळे लेसन वाचा आणि मग that will be easy for you. Okay. तर परफेक्ट टेन्समध्ये कधीही हॅव आणि हॅज येतं. ठीक आहे. हॅज हे सिंग्युलरमध्ये, हॅव हे प्लुरलमध्ये. आता इट हे सिंग्युलर झालं, याच्यानंतर हॅव हे चुकीचं आहे, हॅज लावावं लागणार. It has playing पण नाही जमणार. कन्स्ट्रक्शन लक्षात घ्या, subject plus have has plus व्हर्बचा third form. तर प्लेईंग नाही, प्लेड, खेळलेला आहे. तर it has played the cricket येणार. समजलं? सी, व्हर्ब, हेल्पिंग वर्ब आणि सब्जेक्ट हे मॅच झाले पाहिजे, जुळले पाहिजे, हे समजणं इम्पॉर्टंट आहे. सो कन्स्ट्रक्शन लक्षात घ्या, परफेक्टचा subject plus sorry have has plus third form. इथं सब्जेक्ट तर आहे पण हॅव आहे, इथे हॅज घ्यावा लागेल सिंग्युलर. आणि प्लेईंग हे ING झालं, आपल्याला थर्ड फॉर्म घ्यायचं तर प्लेड येणार. तर it has played cricket, simple. समजलं? चलो ओके. आयच्या आता आय आहे, आयमध्ये कधीही आपण हॅज घेत नाही, आयमध्ये आपण हॅव घेतो आणि व्हर्बचा थर्ड फॉर्म घेतो. तर I have played cricket येणार, मी क्रिकेट खेळलेलो आहे. पण तो क्रिकेट खेळलेला आहे म्हणायचं असेल, तो सिंगल आहे, थर्ड पर्सन, मग मी कसं म्हणणार? He has played cricket, तो क्रिकेट खेळलेला आहे. बाय क्लिअर समजलाय? चल नेक्स्ट जाऊया आपण. पुढचं टेन्स आहे आपला प्रेझेंट परफेक्ट कंटिन्युअस टेन्स. याचं कन्स्ट्रक्शन काय आहे, म्हणजे मी खेळत आलेलो आहे, मी जेवण करत आलेलो आहे, मी अभ्यास करत आलेलो आहे, खूप काळापासून एखादी गोष्ट सुरू झाली आणि अजून पण सुरू आहे. ओके, तर नीट कन्स्ट्रक्शन काय आहे, याचं नीट सब्जेक्ट आहे plus have has plus been plus व्हर्बचा ING plus object. ठीक आहे, हे कन्स्ट्रक्शन आहे, subject plus have has plus been plus व्हर्बचा ING plus object. आता नीट बघा खाली जमतंय का. He have आहे, ही हे सिंग्युलर आहे, त्याच्यामुळे he have नाही, he has घ्यावं लागणार. He has been playing the cricket, हे बरोबर आहे. ठीक आहे, he has been या ठिकाणी हॅज घ्यावं लागणार. सब्जेक्ट व्हर्ब कॉम्प्लिमेंट त्यालाच म्हणतात. सब्जेक्टच्या अकॉर्डिंग व्हर्ब आणि हेल्पिंग वर्ब जोडले पाहिजे, बस, बाकी काही नको आहे आम्हाला. ओके, पुढे जाऊया. बघा आता मंगेश सिंगल आहे भाई, अरे मंगेश हे काय चुकीचं आलं या ठिकाणी. ओके, आता पुढे बघा, ठीक आहे, दे आहे, दे, दे, देच्या नंतर कधीही हॅव येत असतं, हॅज येत नसतं. So they have been playing cricket, ते क्रिकेट खेळत आलेले आहेत. सब्जेक्ट ऑब्जेक्ट हेल्पिंग वर्ब चुकीचा, या ठिकाणी हॅव तुम्हाला घ्यावं लागतं. So they have been playing the cricket. Understood? समजलं? चलो भाई आगे चलते हैं. पुढं बघा, प्रेझेंट परफेक्ट कंटिन्युअस झालंय, सॉरी. ओके, तर अशा प्रकारे तुम्हाला हे समजायला पाहिजे की प्रेझेंट टेन्समध्ये कशा प्रकारे आपण, मला सांगायचं तात्पर्य हे होतं की सब्जेक्ट आणि व्हर्ब हे मॅच झाले पाहिजे बॉस. ठीक आहे, कोणतंही घेतलं, कोणतंही जर समजा तुम्ही इज घेताय तर इजच्या आधी जे सब्जेक्ट वापरता आहात ते सिंग्युलरच असलं पाहिजे, ते प्लुरल नसलं पाहिजे. ठीक आहे, आणि जर तुम्ही आर घेत आहात तर आरमध्ये तुम्हाला कधीही जे सब्जेक्ट आहे ते प्लुरलच पाहिजे. दे, we, you, ठीक आहे, Ram and Sita, cars, books, books are येणार, पण बुक असेल तर बुक is येणार. समजलं? हेच समजण्यासारखं आहे. तर जर तुम्हाला काहीही बोलायचं असेल तर ही प्रॅक्टिस करा की सब्जेक्टच्या अकॉर्डिंग तुमचे हेल्पिंग वर्ब पाहिजे, नाही तर काहीही फायदा नाही आहे boss. Am I understood? Am I समजलं? चलो, thank you so much. अजून तुम्हाला प्रॅक्टिस करायची असेल किंवा ऑनलाईन क्लासबद्दल, ऑफलाईन क्लासबद्दल डिस्कशन करायचं असेल तर call us on this number or message. व्हॉट्सअपवर मेसेज करा, कमेंटमध्ये मेसेज करसाल तर किंवा टेक्स्ट मेसेज करसाल तरी आम्ही तुम्हाला नाही पडू शकणार. तुम्ही आम्हाला व्हॉट्सअपवर मेसेज करा, then we'll definitely will send you everything. Okay, thank you so much for watching this video. आणि जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. Thank you.